नमस्कार मित्रस्वनी, आजनी अहिराणी लघुकथा-गुरूजीना सल्ला. एक खूप श्रीमंत घरना पोरगा रास आणि तोय ना खूप लाडका रास घरमा. मायबापना, आजी आजोबाना, सर्वांसना लाडका रास. पण त्याले खराब सवय रास. त्याले ना राग लवकरच ला राग आणि राग मामू तो घरमा घरनासले काय बी बोली पडे, नातेवाईकसले काय बी बोली पडे, गावना लोकेसले काय बी काय बी बोली पडे. मग त्यांना घरनासनी विचार कर की आपण एखादा चांगला गुरुजींना सल्ला लेऊत, चांगला गुरुजीकडे याला लई जाऊत आणि याने सवय मोडणी पडी. कारण की अहो रागमा राग अहो खूप खराब रास आणि रागमा स्वतःना भविष्यमा खूप मोठं नुकसान करेली. मग त्या काय करतात, एक जाणकार गुरुजी रास, हुशार माणूस रास, त्याला घर बोलावतस आणि त्याला सगळी टो स्टोरी सांगतस की दखा आमना एकुलता एक मुलगा आहे, पण याला राग खूप येस राग, आणि या रागमा कोणले बी काय बी बोलली पडस. तर गुरुजी प्लीज तुम्ही याला काहीतरी सांगा आणि यांना राग कमी करासाठी काहीतरी व्यवस्था करा. मग गुरुजी काय करतस, त्यांनी सगळी हिस्ट्री दखतस, घरना सांगतस की अहो रागमा कोणले बी काय बी बोलली पडस, नंतर माफी बी मागिलेस, असं करस तसं करस. गुरुजी त्याले शंभर चिठ्ठ्या देस छोट्या छोट्या आणि त्याला लिखायला लावस, माले राग उना, माले राग उना, माले राग उना. आणि त्याला सांगितलं गुरुजी, जे तुला राग येना या चिठ्ठीसोबत लिखाणं, मला राग उना, आणि या चिठ्ठ्या या भितडावर चिपकाडी देणार, भिंतीवर चिपकाडी देवानं. तो तसंच करस. जद जद त्याला राग येस ना तो असा भिंतीवर त्या चिठ्ठ्या चिपकाडी देस. आणि गुरुजी आठ दिन नंतर येस आणि त्याला विचारस, अरे बापरे म्हणे तुला तर चांगला राग येस म्हणे, अख्खं भितडं तू बरी टाकाय म्हणे राग ना चिठ्ठीसनं. आता एक काम करे म्हणे, या बडा चिठ्ठ्या काढ म्हणे. तर तो पोरगा एक एक चिठ्ठी काढस त्या भिंतीवरतून चिपकाडेल आणि नंतर दखस की ते भिंती एकदम चित्र विचित्र होई जास. मग गुरुजी हुशार रास, गुरुजी त्याला सांगस, दख बाळा म्हणे तू राग मा कोणले बी काय बोली पडस म्हणे आणि नंतर तूच त्यासनी माफी मागिलेस म्हणे, पण तुना बोलेल ना घाव त्यासना मनवर लागेल राहतस म्हणे. म्हणे तू राग मा काय दख आता भिंत कितले भारी होती म्हणे, कलरफुल होती पहिले म्हणे, पण तुला राग मा बोलानंतर भिंत कशी वेगळी एकदम खराब होई म्हणे. तसं तू ज्या लोकेशी राग मा बोलस ना माफी मागिलेस पण त्या माफीना काही फायदा नाही म्हणे, कारण त्या मा तुना बोलानंतर त्यासना म्हणले तो चटका तो घाव बसस म्हणे. म्हणेसनी कधीच कोणावर राग करत जाऊ नको म्हणे. मित्रस्वन या कथा म्हणजे तुम्ही काय शिकणार मला माहीत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, रागमुळे आपलं खूप मोठं नुकसान व्हस. सासू भाऊना झगडा, मायबापशी झगडा किंवा अन्य कामे राहू या रागमुळे होतस. रागपासून दूर राहा. धन्यवाद.